घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे दिवसेंदिवस टर्न अँड ट्विस्ट वाढतच चाललेली आहेत. म्हणजे आता मालिकेमध्ये एक जबरदस्त टर्न आलेला आहे, ज्याच्यामध्ये ऐश्वर्याने हे सगळे तमाशे का केलेत आणि मुळातच ऐश्वर्याने हे सगळं या पूर्णपणे रणदिवे कुटुंबाला बर्बाद करण्यासाठी केलंय आणि पुढचा प्लॅन ज्या वेळेला ती आपल्या वडिलांच्या सोबत शेअर करते त्याच वेळेला सारंगने काय नक्की ऐक आणि ऐश्वर्याची ही कारस्थानं सारंगच्या समोर कशी आले, त्यानंतर सारंग जबरदस्त ॲक्शन घेत ऐश्वर्याची कशी हकलपट्टी आणि त्याचबरोबर सारंगने दुसरी मोठी ॲक्शन काय घेत ऐश्वर्याला हाताला धरून कसे घराबाहेर हकलले आणि आता सुमित्रा एंटरप्राइजेसला वाचवण्यासाठी आता इकडे पुन्हा एकदा कशा पद्धतीने ऋषिकेशच्या पायाशी आलाय. मन मोठं करत ऋषिकेशने त्याला माफ करत सुमित्रा एंटरप्राइजेसच्या खुर्चीवरती विराजमान होत जानकी आणि सुमित्रा एंटरप्राइजेसची कशी समेट झाले सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. ऐश्वर्या नावाची कीड रणदिवे कुटुंबातून बाहेर जाण्यासाठी कोण कारणीभूत ठरले, सारंगने असं काय ऐकलंय की ज्याच्यामुळे ऐश्वर्याची हकलपट्टी करत ऋषिकेशच्या पायाशी येत त्याने आता त्याला सन्मानाने आपल्या कंपनीत आणले आणि ऋषिकेशने सुद्धा कसा काय कंपनीत परत आलाय, या सगळ्याला काय कारणीभूत ठरले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. आता इकडे सारंगला त्या माणसाकडून धमकी मिळालेली असते, 5 करोडपैकी तू 1 रुपयाचा सुद्धा हप्ता भरला नाहीस, जर का लवकरात लवकर हप्ते भरले नाहीस तर तुला जिवंत सोडणार नाहीये मी, काहीही झालं तरीसुद्धा तुझा मृत्यू अटळ आहे आणि त्यासाठी मला कुणी वाचवू कुणी थांबवू पण शकत नाही. असं म्हटल्यावरती सारंगकडे काहीच ऑप्शन नसतो. सारंग घरी आल्यावरती तो ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये इतकी मोठी रिस्क घेऊ नका, पण तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये ही रिस्क घेतलीत आणि मला मला अडकवलं. आज 5 करोड घेण्यासाठी ते तिकडे आले होते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला मारण्याची धमकी दिली. ऐश्वर्याला तो सांगतो, हे सगळं तुमच्यामुळे घडलंय ऐश्वर्या, बाद झालं, आता मला तुमचं काही ऐकायचं नाहीये. त्याच वेळेला मी तुम्हाला म्हटलं होतं की या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका, घर गहाण टाकू नका. तुम्ही घर गहाण टाकलं आणि मला अडकवलं, रस्त्यावरती यायची वेळ झाली, कंपनीच्या अकाउंटला 1 रुपया नाही आहे, कंपनी सगळी बंद पडली, सगळे घरात कंपनीची माणसं कंपनी सोडून निघून गेले, हे सगळं तुमच्यामुळे घडलंय ऐश्वर्या. आणि कंपनीपर्यंत ठीक होतं, कंपनी वाचवण्यासाठी तुम्ही काय केलं, तर तुम्ही या सगळ्यामध्ये घर गहाण टाकलं 5 करोडला. कंपनी तर कंपनी, घर पण तुम्ही सगळं हे केलं. मला हे तुमचं वागणं अजिबात पटलं नाही ऐश्वर्या, बाद झालं, आता मी तुमचं काही ऐकणार नाहीये. आणि ते एवढं सगळं करून तुम्ही माझ्यावरती दोष दिलात, मला मारायला उठलात. आता तुमचा हा अत्याचार मी सहन करणार नाही. ऐश्वर्या आता सारंगवरती अधिकच चिडत ती त्याला सांगायला लागते, हे बघा सारंग, माझी चुकी नाही. सारंग म्हणतो, मग कुणाची चुकी आहे? जोपर्यंत ऋषिकेश दादा आणि इकडे कंपनी सांभाळत होता तोपर्यंत सगळ्या गोष्टी सुरळीत चालू होत्या, पण ज्या वेळेला आपण ही कंपनी चालवायला घेतली, तुमच्या डोक्याने ही कंपनी जेव्हा चालायला लागली त्यावेळेला खऱ्या अर्थाने या गोष्टी ज्या घडल्यात ना, तुम्ही जबाबदार आहात. यावरती ऐश्वर्या ऐकते ऐकते आणि मग एकदा चिडते, मूर्ख, तू जबाबदार आहेस याला, तू कारणीभूत आहेस, तुला तुझ्यामुळे कॉम्पिटिशन नाही जिंकलो ना आपण. मला काय सांगतोयस? मी जीव तोडून खेळत होते पहिल्या राऊंडपासून, आठव, पहिल्या राऊंडपासून तुला एक गोष्ट करता येतच नाही, ना रंग ना रूप ना उंची ना काय, काही येत नव्हतं तुला, ना बल होतं ना बुद्धी होती. मठ्ठ्या आहेस मठ्ठ्या. तुझ्यासारख्या माणसासोबत लग्न करून मी ते फसलेली आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू या सगळ्यामध्ये आता काहीही करू शकत नाहीयेस. शेवटच्या क्षणाला बसता पण नाही बैला तुला आलं आणि तू इतकं सगळं करून मला हे सगळं करायला सांगतोयस. मी केलं. तू जर का ही कॉम्पिटिशन जिंकला असतास ना नालायका, तर या सगळ्यामध्ये आपण जिंकलो असतो पण आणि पैसे मिळाले असते. तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. यावरती सारंग आता सांगायला लागतो, ऐश्वर्या बास करा, आत्तापर्यंत मी तुमचं खूप ऐकून घेतलं होतं, पण यापुढे मी तुमचं काही ऐकून घेणार नाहीये. तुम्ही माझी कंपनी बर्बाद केली, घर आणलं, आता कुठे जायचंय तोंड लपवायला? तिकडे ऋषिकेश दादाची प्रगती होते दिवसेंदिवस, त्याला ते ॲप मिळालं, त्याला मीडिया पार्टनर मिळाले. तुम्ही जर का या सगळ्यामध्ये घर जरी गहाण ठेवलं नसतं ना तरी पण बरं झालं असतं. असं म्हटल्यावरती आता तो सांगतो, त्या लोकांनी मला मारायची धमकी दिली, माझ्यासोबत तुम्हाला पण ते पकडायला येतील. यावरती ऐश्वर्या म्हणते, तू तुझी काळजी कर, माझं मी बघेन. असं म्हणत ऐश्वर्या छतावरती निघून जा. ऐश्वर्या छतावरती येते आणि आता डॅडाला फोन लावते. डॅडा, तो काय 5 करोड घेण्यासाठी इकडे आला होता का आणि या सगळ्यामध्ये तो मारायला निघालाय असं समजलं. यावरती डॅडा सांगतात, हे बघ, तू काळजी करू नकोस, काही गरज नाहीये ही सगळी काळजी करण्याची. आपल्याला काय करायचं आहे, रणदिव्यांना बरबादच करायचं आहे ना. अगं बरबादच झाले, रस्त्यावरती आले, तुला काय प्रॉब्लेम आहे? तू ये आपल्या घरी, काहीही काळजी करू नकोस. रणदिव्यांचं घर गेलं काय, काय गेलं काय, आता त्या सारंगसोबत राहण्यात काही अर्थ पण नाही आहे. तुला माहिती आहे तुझी कंपनी पूर्णपणे बंद पडलेली आहे आणि ही कंपनी बंद पडल्यामुळे रणदिव्यांचा बदला तुझा पूर्ण झालाय ना. तू कशाला या सगळ्यामध्ये आता विचार करत बसलेली आहेस? ताबडतोब निघून ये. तसंही त्या सारंगला तो 5 करोड दिल्याशिवाय काही सोडणार नाहीये.
यावरती ऐश्वर्या सांगते, ठीक आहे डाडा, तडमडू द्या सारंगला. तसंही रणदिवे कुटुंब बर्बाद करणं हाच माझा हेतू होता. आता काय ऋषिकेश इकडे येत नाहीये, ऋषिकेश येणार नाही, त्यामुळे यांची रणदिवे कंपनी ही तर बर्बाद झालेलीच आहे. पण यांना आशीर्वाद बंगल्याचा जो काही माज होता तो पण यांचा माज मी चांगलाच उतरवलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये माझं काम यशस्वी झालेलं आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आता मी कुणालाही घाबरत नाहीये. मी येतेच तिकडे आणि आता बसू दे यांना सगळ्यांना इकडे कडमडत, असं म्हणत ऐश्वर्या फोन ठेवत. सारंग फोनवरचं बोलणं ऐकतो. म्हणजे ही नालायक ऐश्वर्या इतके दिवस मला नाचवत होती, मला नाचवून या सगळ्यामध्ये हिने आता माझा फायदा करून घेतला. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीला घराबाहेर हकललं आणि त्यातच आता इकडे सारंग चिडतो आणि तो ऐश्वर्याच्या आता एक साटकन थोबाडीत. ऐश्वर्या खाली कोसळते. खाली कोसळलेली ऐश्वर्या गडबडते, सारंग काय करताय, सारंग काय करताय? यावरती सारंग म्हणतो, काय करतोय म्हणजे तुला तुझी लायकी दाखवतोय. तू जे काही करत आहेस ना या सगळ्यामध्ये आज तू आमच्या कुटुंबामध्ये फूट पाडलीस. चल आत्ताच्या आत्ता फरफटत तिला खाली आणि चला इथून चालतं व्हायचं. तसंही आमचं कुटुंब बर्बाद करायला तुम्ही आलात ना. मी इथे या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या विरोधात हे सगळं करायला लावलं. हे सगळं तुम्ही करायला लावलं मला, तुमच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता तुम्ही या घरात राहू शकत नाहीत. यावरती ऐश्वर्या म्हणते, तसंही मला इथे राहायचंच नाहीये. तुम्ही तुम्ही जे काही करताय ना, रणदिवे रस्त्यावरती आलेत, हाच माझा उद्देश होता. तुझा आता एवढा धट्टाकट्टा बाप, ज्याने माझ्या वडिलांवरती हे सगळं केलं, पहिल्यापासून त्यांच्याशी मैत्री असून पाठीत खंजीर खुपसलाय, तोच तुझा बाप आता तिकडे पडलाय ना बेडवरती, ते सुद्धा माझ्याचमुळे. काय नाही जानकीने मी ढकललंय, मी स्वतः ढकललंय त्याला, मी स्वतः ढकललंय, असं म्हणत ऐश्वर्या आपले गुन्हे कबूल करते. सारंगच्या डोक्यात तिडीक जाते, फाटकन दुसरी एक वाजव आणि ऐश्वर्या गडबडते. सारंग म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून चालत्या वा. तुमच्यावरती प्रेम होतं, तुमच्यावरती कधी काळी मी प्रेम केलं होतं आणि याच कारणासाठी मी आज तुम्हाला पोलीस स्टेशनला देत नाहीये. याचं कारण फक्त आणि फक्त एकच आहे की कधी काळी मी तुमच्यावरती प्रेम केलं होतं, पण त्या लायकीच्या तुम्ही नाही आहेत. चालत्या व्हा इथून आत्ताच्या. ऐश्वर्या चिडते आणि आता तू रडत बस, तुला कोण मदतीला येणार नाहीये. 5 करोड वाले तुझा ज्या वेळेला जीव घेतील ना त्याच वेळेला मला समाधान मिळेल. हे कुटुंब बर्बाद करण्यासाठीच तर मी इथे आले होते ना, त्यामुळे आता हे कुटुंब बर्बाद केल्याशिवाय मी इथे राहणार नाहीये, मी थांबणारच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जे काही आता झालंय ना, तुम्ही इथे खितपत पडा. 5 करोडच्या लालचेने तो माणूस तुला मारण्यासाठी कसा येतोय ते बघच तू आता, असं म्हणत ऐश्वर्या शिव्याशाप देऊन तिकडून निघून जा. आता इकडे हा सगळा प्रकार सौमित्र पाहत असतो आणि त्याच वेळेला सौमित्र इथे समोर येतो आणि सारंगच्या समोर उभा ठाकतो. सारंगच्या समोर उभा ठाकल्यावरती मग मात्र आता इकडे सारंगला धक्का बसतो आणि सौमित्र म्हणतो, बघितलंस, हेच सांगण्याचा तुला मी प्रयत्न करत आहे. सारंग म्हणतो, माझे डोळे तर उघडलेत पण याला खूप उशीर झालेला आहे. यावरती सारंग सांगतो, आता काय करू, आपली घर, कंपनी सगळं सगळं आपल्या ताब्यातून निघून गेलेलं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, अजूनही तुझ्या हातात बऱ्याचशा गोष्टी आहेत सारंग. त्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, काय गोष्टी आहेत माझ्या हातात, मी आता काय करू शकतो, माझ्या हातात खरं तर काहीच उरलेलं नाही आहे. यावरती आता इकडे सौमित्र त्याला सांगतो आहे, दादाचं ऑप्शन आहे, दादाशी एकदा भेट, त्याला कंपनीबद्दल बोल, त्याला ज्या वेळेला कंपनीचा तू प्रॉब्लेम सांगतील, फायनान्शियल प्रॉब्लेम सांगशील, त्याला या कंपनीमध्ये पुन्हा आणशील, जानकी एंटरप्राइजेस आणि सुमित्रा एंटरप्राइजेस यांना जर का तू एकत्र आणू शकलास तर आणि तरच शेतकऱ्यांचं पण भलं आहे, सुमित्रा एंटरप्राइजेस पण तरच वाचू शकते आणि तरच ऋषिकेश दादाला आपल्यासोबत केलंस तर आपला बंगला वाचू शकतो. तू काहीतरी कर, त्याची भेट घे. यावरती सारंग म्हणतो, मला खूप लाज वाटते, कुठच्या तोंडाने मी त्याच्याकडे जाऊ आणि कुठच्या तोंडाने मी या सगळ्यामध्ये त्याला आता बोलू की मला मदत कर इतकं सगळं केल्यावरती. यावरती सौमित्र म्हणतो, हाच तर फरक आहे आपल्यामध्ये आणि दादामध्ये. दादा वहिनी कितीही झाले आणि कितीही काही राग वगैरे त्यांनी मनामध्ये ठेवला तरीसुद्धा त्यांच्या मनात कितीही राग असला किंवा त्यांना कितीही चीड आली असली तरी ज्या वेळेला कुटुंबाची वेळ येते ना त्यावेळेला मात्र आता इकडे सगळ्या गोष्टी नॉर्मल होतात. आणि तू काळजी करू नकोस, मी आहेच तुझ्या पाठीशी. आणि त्याचबरोबर मी जानकी वहिनीला सुद्धा आता सांगणार आहे, जानकी वहिनी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी असेल, तू काळजी करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंगला थोडंफार तरी धीर येतो, त्याचा धीर थोडाफार चेपतो आणि या सगळ्यामध्ये सारंग आता तयार होतो, सज्ज होतो तो या सगळ्यामध्ये लढा देण्यासाठी ऋषिकेशला भेटणार. आता सारंग ऋषिकेशच्या ऑफिसमध्ये आलेला आहे. ऋषिकेशच्या ऑफिसमध्ये आल्यावरती सारंग दादाच्या अक्षरशः पाया पडलेला आहे आणि आता ऋषिकेश दादा, काहीही झालं तरीसुद्धा तू मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये आजपर्यंत चुकलो. ऋषिकेश म्हणतो, सारंग काय करतोयस तू? यावरती तो सांगतो, मला माहिती आहे आज मी स्वार्थी विचार करतोय, मी आज तुला स्वार्थी वाटत असेल, पण या सगळ्यामध्ये माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. मला काय झालं होतं मला खरंच माहीत नाही आहे. या सगळ्यामध्ये मी वेड्यासारखा का वागत होतो आणि मी हे सगळं का करत होतो मला खरंच काही माहीत नाही आहे. पण आज जे काही मी वागलोय ना त्यामुळे आपलं घर रस्त्यावरती आलंय. म्हणजे 5 करोड मी कर्ज काढलं ऐश्वर्याच्या नादाला लागून आणि घराचे हप्ते भरू शकत नाही आहे. कंपनीमध्ये एकही हे नाही आहे. आज तुला आपली कंपनी वाचवायची आहे. ही कंपनी तुझी आहे, सर्वेसर्वा तू आहेस. मी फक्त या सगळ्यामध्ये एक नाममात्र होतो, पण आज आज मला माझी चुकी समजलेली आहे. खरंच मला या सगळ्यामध्ये तू माफ कर ना दादा, मला खरंच माफ कर. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश त्याला सांगतो, उठ सारंग, वेड्यासारखं काहीतरी करू नकोस. असं म्हणत तो आता सारंगला या सगळ्यामध्ये उठवतो. त्यावरती सारंगला तो आता म्हणतो, तुला डोळे उघडले हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आज जे काही घडतंय ना या सगळ्याला ऐश्वर्या जबाबदार आहे, पण मला समजलंय तू ऐश्वर्याची हकलपट्टी करून टाकलेली आहेस आणि तू ऐश्वर्याची हकलपट्टी केल्यामुळे आज तू खऱ्या अर्थाने बदललायस याच्यावरती माझा विश्वास बसलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, दादा आपल्याला आपली कंपनी, आपलं घर दोन्हीही गोष्टी वाचवायच्या असतील तर या सगळ्यामध्ये काहीही करून तू या सगळ्यामध्ये आता मला मदत कर. ऋषिकेश म्हणतो, तू काळजी करू नकोस, आपण ही कंपनी डुबू द्यायची नाही आहे. या ऐश्वर्याचा हा एकच मोटिव्ह होता की ही कंपनी बर्बाद करणं, पण आज काहीही झालं तरीसुद्धा ही कंपनी मी बर्बाद होऊ देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग ऋषिकेशच्या पायाशी आणि अखेर ऐश्वर्याच्या विरोधात लढा देण्यासाठी, सयाजीरावांच्या विरोधात लढा देण्यासाठी आता दोन्ही भाऊ सज्ज झालेले असतात. इतकंच नाही तर आता सारंग ऋषिकेशच्या पायाशी बसलाय. पायाशी बसून आता काहीही झालं तरी दादा तू मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती जो काही अत्याचार केला त्यासाठी तू मला माफ कर. आजपासून ही कंपनी तुझी. आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशच्या पायाशी आलेल्या सारंगला लाथाडणं हे ऋषिकेशला कधीच शक्य नसतं आणि त्यामुळे चांगल्या मनाचा ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता सारंगला माफ करून या कंपनीचा ताबा तर घेतो, पण ही बुडकळीला आलेली सुमित्रा एंटरप्रायझेस आणि ह्या आशीर्वाद बंगल्यावरती असलेलं 5 करोडचं कर्ज ऋषिकेश कसा फेडू शकणार आणि या सगळ्यामध्ये पुन्हा रणदिवे कुटुंब एकत्र कसं येणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.